नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना या लाभार्थ्यांना आता अकाउंटमध्ये 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता कोणत्या लाभार्थ्यांना आज येईल, कोणत्या लाभार्थ्यांना उद्या येईल, पण 2 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहे. आता हे एप्रिल आणि मार्चचे दोन्ही हप्ते एकूण 3000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ या दोन्ही लाभार्थ्यांना आता 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये कोणत्या लाभार्थ्यांना पैसे जमा झालेत ते चेक करून घ्या. आता कोणत्या लाभार्थ्यांना पैसे आले नाहीत ते 1-2 दिवसामध्ये कन्फर्म 100% अकाउंटमध्ये पैसा येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.